नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आहोत चोराडे मैदानात. आज ही गाडी गट क्रमांक अकरामध्ये पळाली. या गाडीत बकासूरची गाडी पळालेली होती. खूप सुंदर अशी गाडी पळाली. भैया खताळ यांचा बादल व भुंगाची गाडी होती. फलटण तालुक्यातील दुधेबावी गावातील ही दोन जोड आहे. सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक अकरामध्ये.